नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत छठ पूजा म्हणजे काय आणि छठी माईची पूजा म्हणजे काय हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर पुढे पाहूया. जसं महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवताची उपासना करतात, पूजा करतात, तसंच बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश आणि नेपाळमध्ये छठ पूजा करतात. या दिवशी सूर्यदेव आणि छठीमाई म्हणजेच माता उषा आणि प्रत्युषा यांची पूजा केली जाते. छठीमाई ही सूर्यदेवताची बहीण आहे. ही पूजा चार दिवसाची असते. प्रत्येक दिवसाचं स्वतःचे एक महत्त्व आणि विधी आहे. ही केवळ एक पूजा पूजा नसून ही एक साधना आहे. यामुळे शरीर, मन आणि आत्म्याचे शुद्धीकरण होते. तर आता आपण जाणून घेणार आहोत छठ पूजेची सुरुवात आणि त्यामागील इतिहास काय आहे. मित्रांनो, छठ पूजेचा उगम खूप प्राचीन काळात झाला आहे. असं म्हटलं जातं की त्रेतायुगात माता सीतेने प्रथम ही पूजा केली होती. रामसीता लंकेवरून परतल्यावर अयोध्यामध्ये रामराज्य स्थापन झालं. तेव्हा माता सीतेने सूर्यदेवताची पूजा केली आणि म्हणाली की सुख समृद्धीसाठी आणि सर्व जनतेच्या कल्याणासाठी मी ही छठ पूजा करत आहे. त्यावेळेसपासूनच छठ पूजेची सुरुवात झाली असं काही ग्रंथामध्ये म्हणलं आहे. तर काही पुराणामध्ये असंही लिहिलं आहे की कर्ण सूर्यदेवताचा पुत्र रोज सकाळ संध्याकाळी गंगेत उभे राहून सूर्यदेवतांची आराधना करत असे. त्यामुळे त्याला अपार शक्ती आणि तेज लाभलं होतं. ती हीच पूजा जी छठ पूजा, ज्यात भक्त गंगेच्या पवित्र पाण्यात उभे राहून सूर्याला अर्घ्य अर्पण करतात. आता आपण जाणून घेणार आहोत छठ पूजेचे पवित्र चार दिवस. पहिला दिवस हा नहाय खाय म्हणून ओळखला जातो. पहिल्या दिवशी महिलांनी सूर्योदयापूर्वी नदी किंवा तळ्यात स्नान करण्याचे असतं. घरातील वातावरण शुद्ध केलं जातं आणि त्या दिवशी कट्टू भात किंवा लाल भात खाल्ला जातो. या दिवशी व्रतधारी स्त्री केवळ एका वेळेसच शुद्ध आहार करू शकते. दुसरा दिवस म्हणजे खरना आणि लोहडा असं म्हणतात. या दिवशी व्रती स्त्रिया दिवसभर उपास करतात आणि सूर्यास्तानंतर गुळखीर व रोटीचा नैवेद्य अर्पण करून तो प्रसाद घेतात. त्यानंतरनं त्या निर्जळ उपासाला सुरुवात करतात. पाणीही न घेता दोन दिवसाचा हा व्रत केला जातो. तिसरा दिवस म्हणजे संध्या अर्घ्य. हा दिवस सर्वात सुंदर असतो. संध्याकाळी सर्व व्रती नदीच्या काठावर, तलावाच्या काठावर किंवा घराच्या अंगणात मांडणी करून सूर्यास्ताच्या वेळी अर्घ्य अर्पण करतात. गंगेच्या आरतीचा आवाज, शंखनाद आणि छठी माईया की जय आणि छठी माईया की जय अशा घोषणांनी वातावरण भक्तिभावाने भरतं.
चौथा दिवस उषा अर्घ, म्हणजेच चौथ्या दिवशी पहाटे उठून पुन्हा एकदा नदीच्या पाण्यात उभं राहून उगवत्या सूर्याला अर्घ दिलं जातं. हा क्षण म्हणजे भक्तीचा परोच्चम क्षण असतो. प्रतिस्त्रिया त्या क्षणी मनोभावे आपल्या कुटुंबासाठी, मुलांसाठी आणि समाजासाठी प्रार्थना करतात. आता आपण छठी माईची कथा जाणून घेऊयात. छठी माई म्हणजे सूर्यदेवताची बहीण. असं मानलं जातं की त्या पृथ्वीवर येऊन लोकांच्या इच्छा पूर्ण करतात. पण एका पुराणकथेनुसार पूर्वी एका राजाला संतान नव्हती. तो फार दुःखी होता. तेव्हा एके दिवशी राजाला स्वप्नात छठी माई दिसल्या आणि म्हणाल्या, जर तू भक्तिभावाने माझी पूजा केलीस तर तुला संतान प्राप्ती होईल. राजाने छठी माईची पूजा केली, व्रत पाळलं आणि काही काळात त्याला पुत्रप्राप्ती झाली. तेव्हापासून लोक छठी माईचा व्रत करतात. छठी माईचा व्रत संतान, आरोग्य आणि सुखासाठी करतात. छठी माई म्हणजेच मातृत्वाची, श्रद्धेची आणि निसर्गाशी नात्याची प्रतीक आहे. असं म्हटलं जातं, ह्यामागे काही वैज्ञानिक कारणसुद्धा आहे. सूर्य म्हणजे जीवनशक्ती, म्हणजेच प्रकाश, उष्णता आणि ऊर्जा यांचं मूळ. सूर्याच्या किरणामुळे शरीरातील जीवनशक्ती वाढते. म्हणूनच सकाळी आणि संध्याकाळी सूर्याला अर्घ्य देणं आरोग्यासाठी लाभदायक मानलं जातं. याशिवाय हा सण स्वच्छता, संयम, उपवास आणि आत्मशुद्धीचे संदेश देतो. तो महिलांच्या त्याग, सामर्थ्य आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. छठीच्या काळात संपूर्ण गाव, शहर, समाज एकत्र येतो. सगळीकडे गाणी, भजने, दीपदान केले जाते आणि लोकांच्या चेहऱ्यावर अपार आनंद दिसतो. हे दिवस म्हणजेच भक्ती आणि एकतेचा उत्सव आहे. मित्रांनो, छठी पूजा ही केवळ एक सण नाही, ती एक आध्यात्मिक साधना आहे. ती आपल्याला शिकवते की शुद्ध मन, प्रामाणिक श्रद्धा आणि संयम हा देवापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग आहे. आता आपण सगळे मिळून सूर्यदेव आणि छठी माईच्या चरणी प्रार्थना करूयात की आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभो. जय छठी माईया. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये जय छठी माई लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका भक्तिपूर्ण कथेसह. धन्यवाद.